प्राचीन भारतीय विज्ञान हे खरंच आजच्या विज्ञानापेक्षा अधिक प्रगत होते का? जर होतेच तर ते कसे? हे जाणून घेण्यासाठी पुढे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर साळुंके. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. मानवाने तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जे शोध आज लावले ते प्राचीन काळी भारतातील ऋषीमुनींनी तेव्हाच लावले असल्याचे अनेक पुरावे पौराणिक लेखात सापडतात. भलेही आज वैज्ञानिक शोधांचा संबंध विज्ञान किंवा वैज्ञानिकांशी येत असला तरी अशा शोधांचा उल्लेख प्राचीन भारतात देखील सापडतो. ते पुढे. शोध नंबर पहिला, सूर्यमंडळ. सूर्यमंडळाचा शोध खूप कालांतराने पॉलिश खगोलशास्त्रज्ञ यांनी इसवी सन पंधराशे त्रेचाळीस मध्ये लावला. पण याची माहिती आपल्याला इसवी सन पूर्व दीड हजारामध्येच ऋग्वेदात सापडते. ऋग्वेदानुसार सूर्य आपल्या कक्षेत फिरतो आणि फिरताना पृथ्वी तसेच इतर ग्रहांशी टक्कर होणार नाही या प्रकारे संतुलन बनवून ठेवतो. आणि विशेष म्हणजे सहा हजार वर्षांपूर्वीचा ज्ञात सूर्यग्रहणाचा पुरावा जे शास्त्रज्ञही आज मान्य करतात तो ऋग्वेदातलाच आहे. शोध नंबर दोन, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. गुरुत्वाकर्षणचे नाव घेतले तर आपल्याला आठवण येते न्यूटन यांची. त्यांनी इसवी सन सोळाशे सहासष्ट मध्ये गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. पण याआधी मध्ययुगीन भारतात इसवी सन अकराव्या शतकात पंडित भास्कराचार्य द्वितीय यांनी त्यांच्या सिद्धांत शिरोमणी या ग्रंथात पृथ्वीवरील वस्तूंच्या कक्षेतील हालचालींबद्दल विचार मांडले आणि तो न्यूटनच्या नियमांच्या सुमारे पाचशे वर्ष आधीचा होता. शोध नंबर तीन, पृथ्वी आणि सूर्यामधील अंतर. सतराव्या शतकात फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ लालांडे यांनी सर्व उपलब्ध डेटा गोळा करून सूर्यापर्यंतचे पहिले अचूक अंतर मोजले, जे त्र्याण्णव दशलक्ष मैल होते. परंतु याआधीच प्राचीन भारतात हनुमान चालिसाच्या एका श्लोकात पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर सांगण्यात आले आहे. तो श्लोक असा, युग सहस्त्र जोजन परभानु लील्यो ताही मधुर फल जानू. शोध नंबर चार, पृथ्वीचा परिघ. पृथ्वीच्या परिघाचा शोध ग्रीक गणितज्ञाने शोधून काढला, जो दोन शहरांमधील सूर्यांच्या किरणांच्या कोनांचा अभ्यास करून पृथ्वीचा परिघ सुमारे चाळीस हजार किलोमीटर इतका मोजला होता, जे आधुनिक मापनाच्या जवळ होते. परंतु भारतातही इसवी सन सातव्या शतकात खगोलशास्त्रज्ञ व गणितज्ञ असलेले ब्रह्मगुप्त यांनी पृथ्वीचा परिघ मोजला होता, जो छत्तीस हजार किलोमीटर एवढा भरला होता, जो आजच्या मापनाच्या केवळ एक टक्क्याचा फरक आहे. शोध नंबर पाच, पृथ्वी गोलाकार आहे. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात ॲरिस्टॉटल या ग्रीक खगोलशास्त्रज्ञाने चंद्रग्रहणाच्या वेळी दिसलेल्या पृथ्वीच्या गोलाकार सावलीवरून पृथ्वी गोलाकार आहे हे सिद्ध केले. पण प्राचीन भारतात इसवी सन पाचव्या शतकात आर्यभट्ट यांनी आर्यभट्टीय या ग्रंथात पृथ्वी गोल असून ती स्वतःभोवती फिरते हे सांगितले होते. परंतु त्यांचे हे मत त्या काळीच्या समजुतीच्या विरोधी होते, कारण आकाशच फिरते ही त्या काळातील समजूत होती. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे दिवस व रात्र होतात हे सांगणारे जगातील पहिले शास्त्रज्ञ आर्यभट्ट होते आणि त्यांनी पृथ्वीचा परिघही मोजला होता, जो आजच्या मापनाच्या फक्त शंभर किलोमीटर एवढा कमी भरला होता. त्यांच्या दूरदृष्टीमुळे त्यांना प्राचीन भारतातील एक महान शास्त्रज्ञ मानले जाते. मित्रांनो, प्राचीन भारतीय शास्त्रज्ञांनी कोणतीही आधुनिक साधने नसतानाही असे अचूक शोध लावले. त्यामुळे आजच्या वैज्ञानिक प्रगतीपेक्षा प्राचीन वैज्ञानिक प्रगती श्रेष्ठ होती, एवढे मात्र खरे.